अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
खरं महाराष्ट्राचं दुर्दैव म्हणावं लागेल की महिला अत्याचाराच्या घटना या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला बघायला मिळत आहेत. महाराष्ट्रातल्या महिला तर आज सुरक्षित नाहीच, पण महिला पत्रकार देखील आता महाराष्ट्रात सुरक्षित नाहीत. खरं दुर्दैवी घटना आणि या घटनांचा मी निषेध करते की त्यांच्या सगळ्या पत्रकारांच्या वतीने प्रत्येक गावातल्या प्रत्येक ठिकाणच्या घटना ह्या आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम पत्रकार बंधू आणि भगिनी करत असतात आणि अशा वेळेस जर त्यांचा हल्ला होत असेल तर त्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण होतो. सरकारने याबाबत योग्य ती तात्काळ कारवाई करणं अपेक्षित आहे. ज्या लोकांनी या महिला पत्रकार भगिनीवरती हल्ला केलेला आहे त्याला तात्काळ कठोर शिक्षा करणं गरजेचं आहे. अन्यथा आपल्या जो चौथा स्तंभ आपण म्हणतो त्या पत्रकारितेतल्या महिला भगिनी ज्या काम करता आहेत त्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण होऊन उद्या आपल्या प्रत्येकापर्यंत चांगल्या ज्या बातम्या त्या पोहोचवण्याचं काम करतात किंवा लोकांना न्याय देण्याचं काम करतात ते कुठेतरी त्याला बाधा येईल, म्हणून लवकरात लवकर सरकारने या बाबतीमध्ये चौकशी करून कठोर शिक्षा करणं आरोपींना गरजेचं आहे.
समोर आलेला आहे. त्यावरून असं समजतं आहे की बाहेरून ज्या येणाऱ्या मुली आहे, वडील पालकसुद्धा भ्रमित झालेले आहे.
त्या घटनेमध्ये मला असं वाटतं योग्य ती चौकशी पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून चालू आहे. जे कोणी दोषी असतील त्या दोषींवरती लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी ही आमची सगळ्यांची देखील मागणी आहे आणि त्यामध्ये काही लोकांना पकडण्यात देखील आलेलं आहे. जेवढी आम्ही माहिती पोलीस यंत्रणेकडनं घेतलेली आहे या सगळ्या गोष्टीमध्ये कोण दोषी आहे, ती मुलगी तिथे कशी पोचली आणि तिथे पोचल्यानंतर तिच्याबरोबर काही गैरकृत्य करण्यात आलेलं आहे का, ह्या सगळ्या चौकशी पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून होत आहेत आणि त्या मुलीला न्याय देण्याचा प्रयत्न नक्की केला जाईल.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.